Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. महापालिकेच्या विविध सेवा सुविधा तसेच कामकाजाबाबत नागरिक प्रत्यक्ष कार्यालयात येऊन अथवा विविध पोर्टलद्वारे तक्रारी नोंदवत असतात. त्याकडे प्राधान्याने लक्ष देऊन या तक्रारीचा निपटवारा वेळेत करण्यासाठी सर्व विभाग प्रमुखांनी नियोजन करून कार्यवाही करण्याचे निर्देश आयुक्त शेखर सिंह यांनी दिलं. महापालिकेच्या वतीने दिल्या जाणाऱ्या विविध सेवा सुविधा आणि कामकाजाबाबत नागरिकांच्या आलेल्या तक्रारीच्या विभागनिहाय सर्वकष आढावा आयुक्त शेखर सिंह यांनी घेतला. त्यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी याबाबत सूचना दिल्या. महापालिकेच्या पिंपरी चिंचवड येथील मुख्य प्रशासकीय भवनामध्ये झालेला आढावा बैठकीमध्ये अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, विजयकुमार खोराटे, चंद्रकांत इंदलकर, शहर अभियंता मकरंद निकम, आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण गोफणे, मुख्य माहिती व तंत्रज्ञान अधिकारी निळकंठ पोमन, मुख्य अभियंता संजय कुलकर्णी, प्रमोद ओभासे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी तथा वित्त संचालक प्रवीण जैन, मुख्य लेखापरीक्षक प्रमोद भोसले, नागरी सुविधा केंद्राचे उपआयुक्त राजेश आगळे यांच्यासह सहशहर अभियंता, उपआयुक्त, सहाय्यक आयुक्त, क्षेत्रीय अधिकारी तसेच विविध विभागाचे प्रमुख उपस्थित होते. महापालिकेच्या वतीने दिल्या जाणाऱ्या सर्व आणि कामकाजाबाबतच्या नागरिकांच्या तक्रारी आपले सरकार, सारथी app, P G portal, C M O portal आदी माध्यमाद्वारे महापालिकेकडे प्राप्त होत असतात. तक्रारी प्राप्त झाल्यानंतर त्या त्यावर अकर आवश्यक कारवाई करून संबंधित विभागाद्वारे तक्रारीचे विविध वेळेत निराकरण करावे, यासाठी सर्व योग्य समन्वय ठेवून सूक्ष्म नियोजन करावे आदी सूचना आयुक्त शेखर सिंह यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. अशी माहिती पिंपरी चिंचवड प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.